आपण सकुलेंट प्लांटविषयी बोलणार आहोत. त्यामध्ये एक आहे झेड प्लांट आणि दुसरे आहे क्रॅसुला. हे दोन्हीही सुंदर प्लांट आहेत ज्यांना नेहमी एकसारखे समजले जाते, पण या दोन्हींमध्ये काही खास असे फरक आहेत जे आज आपण बघणार आहोत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वात आधी आज आपण बघणार आहोत तर पानांचा आकार. झेड प्लांटच्या पानांचा आकार हा थोडा जाड असतो आणि छोटाही असतो, तर क्रॅसुला प्लांटचा आकार हा थोडा रुंद आणि चमकदार असतो. त्यामध्ये दोन झेड प्लांट हे चार ते पाच तासांचा सूर्यप्रकाश पाहिजे असतो, तर क्रॅसुला प्लांटला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश तर हलक्या सूर्यप्रकाश लागतो, यामध्ये ते प्लांट चांगले वाढते. तीन, झेड प्लांटची पाने जास्त पाणी मिळाल्याने पिवळी होतात, तर क्रॅसुलाची पाने जास्त पाणी मिळाल्याने गळून जातात किंवा सफेद होतात. चार, झेड प्लांट हे आकाराने लहान व कॉम्पॅक्ट असते, तर क्रॅसुला हे प्लांट झाडासारखा आकार घेऊ शकते किंवा तीन फुटापर्यंत वाढू शकते. पाच, झेड प्लांट हे उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते, तर क्रॅसुला प्लांट हे हिवाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते. दोन्हीही प्लांटला वेगवेगळे वातावरण किंवा वेगवेगळे ऋतू आवडतात. सहा, झेड प्लांट हे आपण कोणते झेड प्लांटला आपण कोणत्याही आकार देऊ शकतो. आपण जसा आकार दिला तशा पद्धतीने ते शेप घेते. तारीच्या साहाय्याने तुम्ही त्याला वाकवू शकता, पण क्रॅसुला प्लांटच्या फांद्या ह्या फार नाजूक असतात, त्यांना आपण वाकवू शकत नाही, त्या पटकन मोडून जातात. झेड प्लांट हे क्रॅसुला प्लांटला सारख्या प्रमाणात माती वापरली जाते. दोन्हीही प्लांटला भुरभुरीत माती हवी आहे आणि पाणी टाकल्यानंतर लगेच ड्रेन होऊन जाते. झेड प्लांट व क्रॅसुला प्लांटला फर्टिलायझर हे सारखेच लागते, तर जसे की कॉफी पावडर किंवा चहा पावडर आपण दोन्हीही देऊ शकतो. दोन्हीही देताना कॉफी पावडर ही उकळलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका. तर चहा पावडर ही आपण जर न वापरलेली जर यूज केली तर ज एक झाडाला अर्धा चमचा इतकी तुम्ही देऊ शकता आणि वापरलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका, म्हणजे जेणेकरून तिच्या साखरेच्या गोडव्यामुळे.